नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आताच आपल्या गायींचा चारा पाणी झालं आणि आज आहे गावचा बाजार आमच्या. तर चालले मी, म्हटलं थोडेसे ब्लाऊज वगैरे पण शिवायला टाकायचेत आणि जरा बाजारातनं पण फिरून यावं. खूप दिवस झालं मी गेलेच नाही बाजारला. आणि आमचा दरवेळेसचाच बाजार हेच आणतात, आम्ही नाही जात कोणी लेडीज बाजारला, हेच आणतात. पण ब्लाऊज पण शिवायला टाकायच्यात, म्हटलं जावावं. तर ह्यांचं चाललंय आता चहा पाणी, म्हटलं चहा पाणी झाल्यावर जावं. चहा वगैरे इकडं चाललाय त्यांचा, हो हो म्हणून चाललोय. तर दाखवते आमच्या गावचा बाजार कसा आहे ते. चला चला निघालो आम्ही बाजारला. बरडचा बाजार दाखवणार आहे तुम्हाला आज, <laughs> कधी नाही दाखवला. एक तर लय माणसं असते बरं का, <laughs> पण बघू दाखवत आलं तर नक्की दाखवणार आहे. आता आलेलो आम्ही आम्ही गावामध्ये. तर इथं थांबले होते ब्लाऊज शिवाय टाकायला आणि तिथून आता म्हटलं जावा बाजारात. हे गेले होते बाहेर जरा, ते आल्यानंतर मग बाजारात आलं. हे पहिले गे जातात ते बटाट्यापाशी, त्यांनी पहिल्यांदा बटाटा चूज केला आहे. आधी बटाट्याकडे गेले, मी म्हटलं आधी सगळा बाजार फिरवून तुम्हाला दाखवावं कसा भरला आहे आमच्या बरडचा बाजार. हे बघा किती छान आहे आणि संध्याकाळचा टाईम आहे, किती छान वाटते सगळा बाजार. आता बटाटा घ्यायचा चालला होता ह्यांचा, पण पैसे काय सुट्टे भेटले नाही तिथं. नंतर मग पुढं गेलो आणि मग तिथून मग पैसे आणायचे होते सुट्टे, ते म्हटले मा वापस आल्यानंतर द्या. मग आता ते वापस आल्यानंतर द्यायचे, ते आता चाललो आहे पुढं. आणि ऑलरेडी इथं पैसे होते त्यांच्याकडं सुट्टे. मग आता एक दोडका तीस रुपये पावशेर दोडका होता, तर त्यांच्याकडून पावशेर दोडका घेतला आणि त्या दादांनी बरोबर आम्हाला सुट्टे पैसे दिले. पूर्ण बाजार त्यामध्ये होत होता. चला तर आता चाललो आहे पुढं, पडा बघावं म्हटलं काय काय आहे, कसं कसं आहे. तर म्हटलं ह्यांना थोडंसं बघू द्या, असं बाजार सगळं व्यवस्थित फिरून बघू आणि नंतर घेऊ म्हटलं. तर इथं काकडी पोरांना दिसली, माझी पण फेवरेट आहे. पोरं म्हटले आधी काकडी घ्यायची म्हणून मग काकडी घेतली आधी पहिल्यांदा. तर सगळे व्यवस्थित बघून घेतली, ताजी आणि होते थोडेसे वाकडे तिकडे दिसते बरं का, पण आहे चांगले. तीस रुपये किलो काकडी होती. तसा बाजार सगळाच खूप महाग आहे, सगळं तीस वीस रुपयाचे पावशेरच्याच पुढंच आहे सगळं, कमी काहीच नाही आहे. मग तसं एक किलो काकडी आम्ही तिथून घेतली आणि मग थोड्याशा नाजूक पण घेतल्या, थोड्याशा मोठ्या पण घेतल्या. पोरांना कशा लहानच लागतात जरा, पोरं नाचतोच करतात, त्याच्यामुळे मग थोड्याशा मोठ्या काय असेल ते तिथून घेतल्या आम्ही काकड्या. वांग्याचं पण व्हिडिओ खूप छान निघाला होता, वांगी पण खूप छान होती, ती पण ह्यांनी घेतले का नाही काय माहिती. यांना म्हणलं होतं तुम्ही व्हिडिओ घ्या, मी घेते बाजार, कारण खूप दिवस झालं मी बाजारातच आले नव्हते. म्हटलं आधी बघावं तरी कसं चाललं आहे काय चाललं आहे, म्हणून म्हणलं यावं. मग आता येतं एक किलो काकडी घेतली आणि निघालो आता आम्ही पुढं.
आता पुढं म्हणलं थोडीशी करडीची भाजी घ्यावी, पण करडीची भाजी काय एवढी खास नव्हती म्हणून मी काय करडीची भाजीतून घेतली नाही. मग हे म्हटले मिरच्या इथं चांगल्या आहेत, आधी मिरच्या घेऊ. मग आम्ही एकदम काळ्या पाटीच्या मिरच्या, एकदम ज्या तिखट असतात का ना त्या मिरच्या घेतल्या. आणि इकडचं तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड दाखवलं. आणि मग पुढं आलो केळी घ्यायला. मुलांना केळी आवडते आमच्या. आणि कसं थोडंसं केळी पौष्टिक असते, त्याच्यामुळं दर बाजारी यांना मी आणायला सांगते आणि हे आणतात पण. मग या बाजारी पण तसंच रेग्युलरसाठी रेग्युलर म्हणजे केळी घेतली. आणि मग हे असा बाजार आमचा पूर्ण झाला. हे गेले ते तिकडे टोस्ट आणायला, तिथून काय दिसणार नाहीत. मी झूम केलं पण तरी पण दिसले नाहीत. आणि इथं वडापाव घेतले आणि आमचा बाजार संपला, निघालो घरी.